परळी येथे रेल्वे स्टेशनजवळ शिवभोजन चालकाकडून अपंगाला मारहाण करण्याचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल झाला होता.
मी प्रकार झालेला आहे संदर्भामधला, त्या संदर्भामध्ये मी
याचीच दखल परळी येथील डॉक्टर संतोष मुंडे यांनी घेत यावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली होती.
जेवण वगैरे आणि त्यानंतर त्यांना तिथून मोबाईल उचलून घेऊ लागला.
याबाबत संबंधित शिवभोजन चालक काय म्हणतो पहा Balaghatcha Yodha S P live मराठीवर.
पिलेला पण एवढा पिलेला होता की त्याला काही सुधरत पण नव्हतं आणि शिवीगाळ करू लागला. तिथं महिला होत्या आणि जे, जे काय घटना झाली त्या घटनेमध्ये मी सोडवायला सर्वांना होतो आणि त्याला वाट लावून बी बाजूला आलो. आणि जे काय झालंय त्याच्यामध्ये माझी बी माझी चूक नाही. जे काय कुणी बाहेरच्या लोकांनी केलेला प्रकार आहे त्या त्याबद्दल बी मीच कानं धरून माफी मागतो आणि यापुढून अशा गोष्टी होऊ देणार नाही आणि मला माफ करावं सर्व जनतेने आणि एवढी विनंती माझी. मी शिवभोजन चालवणारा बोलतो म्हणून. आणि तो जो दिव्यांग होता तो बाहेरगावचा होता आणि सगळं सांगू का साहेब त्याच्यामध्ये की त्याने तो जे भांडणं करणारे जे लोक होते ते भांडणं करणारे लोक बाहेरचेच होते. माझा त्याचा कसलाच हस्तक्षेप नाही. माझ्या शिवभोजनमध्ये हे भांडण झालेलं नाही. तो व्यक्ती अपंग होता आणि तो पिलेली होती दारू आणि ते शिवीगाळ करू लागला आणि सोबत एका काउंटरवर मोबाईल होता ते बी उचलण्याचा प्रयत्न केला, पण त्याच क्षणी एक जणानं पाहिलं शेजारच्या मुलानं आणि तिथं येऊन त्याला शिवीगाळ केली. एकूण एकाची शिवीगाळ झाली आणि मी सोडवायला गेलो आणि त्यांच्यावर भांडण मिटविलं. त्यानंतर मी दोघालाही माफी मागितली. नंतर त्या दिव्यांगाला मी जेवण दिलं, पुन्हा दहा रुपये दिले त्याला आणखी खर्चायला. आणि मी स्वतः देखील अशी काही घटनेसाठी मी दिव्यांगाचा स्वागत हे करतो, आदर करतो. मी चांगल्या चांगल्या गरीब लोकांची व्यवस्था करतो. आज पाच वर्ष झालं शिवभोजन चालवतो. पाच वर्षामध्ये मी सगळ्यांना मदतच करतो. गोर गरीब यांना कधी पैसे नसले असले घेतो. आणि मी जे काय झाले त्या घटनेचं मी माफी मागतो आणि मी यापुढून असली असली कुठाने होऊ देणार नाही आणि मी स्वतः करणार नाही आणि तो पुढे सगळ्या गोरगरिबांना मी सहकार्य करीन.